आज मॉड्युलर ICU आणि अत्याधुनिक विविध यंत्रांच्या या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि मला सांगायला अभिमान वाटेल की आतापर्यंत आपण जळगाव जिल्ह्याच्या हॉस्पिटलकरता जवळपास 28 कोटी रुपये DPDCमधून आतापर्यंत आपण या हॉस्पिटलकरता दिलेले आहे आणि त्याचीच फलश्रुती म्हणून आज हे हॉस्पिटल एकदम चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला दिसतं आहे. त्याच्यामध्ये मुतखड्याचं ऑपरेशन असेल, गुडघे बदलवण्याचं ऑपरेशन असेल, त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी मागच्या काळामध्ये जी मागणी आपल्याकडे आली होती की लहान मुलांचे जे कानाचे ऑपरेशन असतात ते मुंबई किंवा नाशिकला होतात, त्याच्याकरता रिप्लांट करण्याचं ऑपरेशन करण्याकरताचं विविध वस्तू असतील, अशा बरेच उपकरणं आणि एक चांगला अत्याधुनिक ICU या ठिकाणी देण्याचा, 14 काठचा ICU त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सांगायला आनंद वाटेल की आपण आता 15 दिवसामध्ये जवळपास 15 कोटी रुपयाचं CT स्कॅनचं मशीनसुद्धा आपण उपलब्ध करून देतो आहे. त्याला तात्विक मान्यता मिळाली आहे, पण DPDCची बैठक न झाल्यामुळे आणि त्याचबरोबर आचारसंहिता असल्यामुळे आपण ते करू शकलो नाही, पण एवढ्या 5-7 दिवसामध्ये आपण त्याला मान्यता देऊ आणि ते CT स्कॅनची जी उणीव आहे, मला असं वाटतं की ती पण आपण पूर्ण करू. म्हणजे सगळ्यात महागड्या रुग्णालयामध्ये जे वस्तू उपलब्ध असतात त्या सगळ्या उपलब्ध वस्तू आज जळगाव सिव्हिलमध्ये आहे, याचा अभिमान मला आहे. मूळ कारण की अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी बघायला मिळत नाही.